नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वार्थी मुखवटा. प्रिया हुशार मुलगी होती. दहावीत उत्तम गुण मिळवून तिने चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. पहिल्या दिवशी तर अगदी घाबरून गेली, कारण प्रिया अगदी साधी राहणीमान असलेली मुलगी. कॉलेजच्या आवारात आली तसे तिने पाहिले की खूप फॅशनेबल कपड्यात मुलं मुली वावरत होत्या. ही मात्र आपली पंजाबी ड्रेसवर. त्या मुलामुलींचा आत्मविश्वासही कमालीचा होता. फाडफाड इंग्लिश बोलत होते. प्रिया मात्र मराठी शाळेतून आली, त्यामुळे तिला असं वाटत होतं की तिने ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊनच चूक केली. तिला कोणाशी बोलायचं जरी म्हटलं तरी भीती वाटायची. पहिला दिवस दडपणाखाली गेला. दुसऱ्या दिवशी पायल नावाच्या मुलीशी मैत्री झाली. आता मैत्रीण भेटल्यामुळे तिचं दडपण कमी झालं होतं. कॉलेज ते घर आणि घर ते कॉलेज हाच तिचा नियम होता. प्रियाला शाळेत तर खूप मैत्रिणी होत्या, पण कॉलेजमध्ये फार कमीच मैत्रिणी. पायल एकदम बोलकी असल्याने तिचे खूप मित्र आणि मैत्रिणी होत्या. असंच करता करता प्रियाच्याही ओळखी होऊ लागल्या. प्रिया तशी मुलांपासून चार हात लांब राहणारी मुलगी, पण पायलचा स्वभाव एकदम फ्री होता, म्हणून ती मुलांशीही तितक्याच खुल्या मनाने मैत्री करत असे. पायलच्या ओळखीने प्रणाली नावाची एक मैत्रीण झाली. प्रिया आणि प्रणाली दोघी आता मैत्रिणी झाल्या. प्रणालीचे राहणीमान अगदी फॅशनेबल होते. प्रिया एकदम साधी, प्रणाली एकदम प्रॅक्टिकल विचार करणारी आणि प्रिया इमोशनच्या जगात वावरणारी. दोघी विरुद्ध असल्या तरी मैत्रीही झालीच. प्रणाली सतत तिला फोन करत असे, गप्पा मारत असे. प्रिया आता आनंदित राहू लागले. जिथे प्रिया तिथे प्रणाली हे ठरलेलं असायचं. थोडा काळ लोटला. पायल आता स्वतः लांब राहू लागली. ज्या पायलमुळे प्रणाली आणि तिच्या ग्रुपशी मैत्री झाली ती एकाएकी दुरावल्यामुळे प्रिया विचारात पडली. एक दिवस पायलला त्या संदर्भात विचारले असता ती म्हणाली, कळेलच तुला थोड्या दिवसात. प्रियाला काही समजले नाही, पण तिला वाईट मात्र वाटत होतं. पायल आता आपल्या ग्रुपमध्ये नसते.
त्या ग्रुपमध्ये मयूर नावाचा मुलगा होता. प्रियाची त्याच्याशी छान मैत्री झाली. प्रियाच्या सतत अवतीभोवती असायचा. प्रियालाही त्याचा स्वभाव आवडायचा. खरं तर प्रिया, पायल आणि सर्व मैत्रिणींना मयूरचा स्वभाव आवडायचा, कारण तो सर्वांच्या मदतीला धावून जायचा. बराच वेळ प्रियाचा ग्रुप कॉलेजच्या आवारात बसायचा. थट्टा मस्करी चालतच राहायची. एक दिवस प्रणाली आली आणि प्रियाला म्हणाली, तू आता मयूरशी बोलायचे नाही, तो मुलींसोबत टाइमपास करतो. प्रियाला हे ऐकून धक्का बसला. प्रियाचे मन हेच म्हणत होते, मयूर असा नाही. पण प्रणालीच्या मैत्रीपोटी तिने मयूरशी मैत्रीचे संबंध तोडले. प्रियाला वाईट तर वाटत होते, पण प्रणालीसाठी हा निर्णय तिने घेतला. वयही तसेच न समजणारे. थोड्या दिवसाने प्रणाली प्रियाकडे दुर्लक्ष करू लागले. प्रिया तिच्याशी बोलायला गेली तरी काहीही बहाणा करून ती निघून जात असे. आधीच इमोशनल प्रिया, नात्यांना जीवापाड जपणारी, प्रणालीच्या अशा वागण्याने दुःखी झाले. अभ्यासातून लक्ष दूर झाले. तिला फार वाईट वाटत होते. ज्या मैत्रिणीला आपण सर्वस्व मानलं, आपली सुखदुःख सांगितली, ती अशी वागते आहे. प्रिया एकटी राहायला शिकली. एक दिवस पायल प्रियाकडे आली आणि म्हणाली, प्रिया, प्रणालीने तोडली ना मैत्री? प्रिया म्हणाली, हो ग, असं एकाएकी तिने माझ्याशी बोलणं बंद केलं, का असं केलं? पायल म्हणाली, प्रिया, प्रणाली खूप चतुर मुलगी आहे. तिला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्यासाठी ती माणसांचा वापर करते. तिने तुझाही वापर केला आणि माझाही. प्रिया, वापर कसा? पायल, प्रिया, प्रणालीला मयूर खूप आवडत होता. मयूर माझा मित्र म्हणून तिने माझ्याशी जवळीक केली. ती मयूरच्या बाबतीत खूप हळवी झाली होती. तिला मयूरसोबत कोणतीही मुलगी नको होती, मी सुद्धा. म्हणून तिने आपल्या ग्रुपमध्ये माझ्याविषयी नको त्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे सगळे मला दुर्लक्ष करू लागले आणि तुझ्या बाबतीत वेगळं झालं. मयूरला तू खूप आवडत होती. तुझा साधा सरळ स्वभाव, मयूर तुझ्याकडे आकर्षिला गेला. खूप प्रयत्न करून ती मयूरला तुझ्यापासून लांब करू शकत नव्हती, म्हणून तिने मयूर मुलींशी टाइमपास करतो म्हणून तुला सांगितले.
तुझी मैत्री तोडली आणि स्वतः मात्र त्याच्याशी कनेक्टेड राहिली. तुला कळूही दिले नाही. तिने तुला मयूरच्या आयुष्यातून काढण्यासाठी सारं सोंग केलं. प्रिया म्हणाली, माझं डोकं सुन्न झालं आहे. मग हे मैत्रीचे नाटक? पायल म्हणाली, तिला आधीच कळलं होतं की मयूर तुझ्या प्रेमात आहे, म्हणून तिने तुझ्याशी जवळीकता वाढवली, मैत्रीचा हात पुढे केला. प्रिया म्हणाली, खूप मोठा धोका दिला तिने. पायल, हो प्रिया, तिने स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आपला वापर केला. पायलशी बोलल्यावर प्रिया दुःखी तर झाली, पण एका स्वार्थी नात्यातून मुक्त झाल्याचे तिला समाधानही वाटले. तिने नंतर सर्व हकीकत मयूरला सांगितली. मयूर प्रणालीकडे गेला आणि तिला जाब विचारला, माझ्याविषयी तू अशा खोट्या अफवा का पसरवल्या? ह्यावर प्रणालीची बोलती बंद झाली. ती फक्त सॉरी म्हणाली आणि निघून गेली. प्रणालीचं पितळ उघडं पडलं. त्यानंतर सगळेच तिच्यापासून लांब राहू लागले. शेवटी प्रिया आणि मयूर हे एकत्र आले. प्रणालीसारखी माणसं अवतीभोवती असतात. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणत्याही थराला जातात. असल्या कपटी लोकांमुळे नाती दुरावतात. पण वेळीच आवळा देऊन कोहळा काढणारी लोक ओळखता आली तर बरं होतं. आपला होणारा त्रास वाचतो आणि मानसिक ताणही नाही का? समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि अशाच नवनवीन कथा वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.